नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. यकृतामध्ये बिघाड होणे म्हणजेच लिव्हरच्या काही समस्या असते. यामध्ये फॅट्स जमा होऊन, चरबी जमा होऊन लिव्हरमध्ये बिघाड झाला असेल, यकृत व्यवस्थित काम करत नसेल, तर यापासून सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. फॅटी यकृत ही अशी स्थिती आहे जिथे यकृतामध्ये जास्त चरबी जमा होते आणि अनेकदा याची कुठलीही लक्षणे दिसत नाहीत. तर कधी कधी ओटी पोटाच्या वरच्या उजव्या बाजूला वेदना होतात व थकवा देखील जाणवतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या यकृतामध्ये अल्कोहोल किंवा इतर कारणामुळे चरबी जमा होते तेव्हा यकृत मोठ्या प्रमाणात खराब होते व जेव्हा आपल्या यकृताच्या वजनाच्या पाच टक्केपेक्षा जास्त चरबी यकृताभोवती जमा होते तेव्हा ही गंभीर समस्या बनते. कारण यकृत हा आपल्या शरीरातील सर्वात मोठा असा अवयव आहे जो आपल्या शरीरातील धोकादायक विषारी द्रव्ये जे असतात ते फिल्टर करून सुरळीत ठेवण्याचे काम करतात. आणि यकृतात जर बिघाड झाला तर यामुळे वजन वाढते, उच्च रक्तदाबाच्या समस्या निर्माण होतात, पोटाचा आकार वाढतो, हृदयातील रक्तवाहिन्यांसंबंधी आजार निर्माण होतात, यकृतात दाह होतो, जळजळ होते. तर असो, आपल्याला जरी हा त्रास असेल तर यापासून सुटका करून देणारा अत्यंत साधा आणि प्रभावी असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी फक्त आपल्याला एक चमचा भरून ॲपल सायडर व्हिनेगर घ्यायचे आहे आणि यामध्ये नॉर्मल कोमट करून घेतलेले पाणी एक ग्लास टाका. सफरचंदाचे व्हिनेगर जे आहे हे आपल्या शरीराकरता अत्यंत उपयुक्त आहे. यामुळे अपचनाच्या समस्या देखील निघून जातात व फॅटी लिव्हरचा त्रास देखील सहजतेने निघून जातो. तर याप्रमाणे हे तयार करून सकाळी सकाळी उपाशी पोटी हे पेय गरम गरम असताना पिऊन घ्यायचे आहे. यानंतर किमान अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये. यामुळे सहजतेने लिव्हरचे जे त्रास आहेत, समस्या आहेत कुठल्याही प्रकारच्या, त्या निघून जाण्यास मदत होते. आणि हा उपाय आपल्याला कंटिन्यू सात दिवस करायचा आहे. सात दिवसानंतर अधूनमधून हा उपाय करत चला व अल्कोहोलचा वापर देखील टाळायचा आहे, म्हणजे यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.